धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धाराशिव जिल्ह्यातील सकल धनगर समाज बांधवाचे अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाची अंमलबजावणी करावी म्हणून केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात सलग तीन दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे त्याच अनुषंगाने आज उपोषणस्थळी आषाढी एकादशी निमित्त केंद्र व राज्य सरकारला धनगर आरक्षणाबाबत सद्बुद्धी द्यावी म्हणून उच्चार रुक्मिणी या देवांना समाजाच्या वतीने साखळी व अभिषेक घालण्यात आला धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या धनगर समाजातील चार बांधव तीन दिवसाला आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि सत्तर वर्षापासून प्रलंबित असलेला हा धनगर समाजाचा सा जो प्रश्न आहे घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे त्याची सरकारनं फक्त अंमलबजावणी करणं बाकी आहे आणि प्रत्येक वेळेस सरकार कुठलं तरी सबब सांगून कारण सांगून दोन हजार चौदापासून आम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतं आहे आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्राचे आराध्य असलेले पंढरीनाथ पांडुरंगाला आम्ही या ठिकाणी अभिषेक आणून साकडे घालतोय देवा पांडुरंगा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सद्बुद्धी मिळू दे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सद्बुद्धी मिळू दे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सद्बुद्धी मिळू दे महाराष्ट्र शासनाला सद्बुद्धी मिळू दे आणि महाराष्ट्र शासनाला त्या सद्बुद्धीनं एक आदेश काढायचा पांडुरंगानं त्यांना आदेश द्यावा आणि महाराष्ट्र शासनानं धनगर समाजाच्या एसटीच्या टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि प्रमाणपत्र गोरगरीब खेड्यापाड्यात दर्यामध्ये राहणारा भटकंती करणारा हा धनगर समाज आहे शिक्षणापासून कोस दूर आहे अतिशय दारिद्र्यामध्ये कितपत पडलेला आहे अशा धनगर समाजाचा जो प्रश्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये सोडवलेला आहे फक्त त्याची अंमलबजावणी करण्याची पांडुरंगानं सुदबुती द्यावी अशी मीडियाच्या मार्फत

तरी आमच्या सर्व धनगर समाजाची एवढीच मागणी आहे की ह्या हे केलेलं आहे मागणी आरक्षणाची मागणी